शिर्डी परिसरातील फुल उत्पादक शेतकरी आणि विक्रेत्यांची बाजू न्यायालयात सक्षमपणे मांडून श्री साईबाबा मंदिरातील फुलांची बंदी उठवल्याबद्दल महसूल मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील आणि डॉक्टर सुजय विखे पाटील यांचे समस्त फूल उत्पादक शेतकरी आणि विक्रेत्यांनी आज आभार मानले यावेळी समस्त समर्थकांनी शेतकरी आणि फूल विक्रेत्यांनी अतिशय जल्लोषात आणि फटाक्यांच्या आतशबाजीनं या निर्णयाचं स्वागत करून आपला आनंद व्यक्त केला तसंच नामदार साहेबांसारखं सक्षम आणि अनुभवी आणि डॉक्टर सुजय दादांसारखं तरुण तडफदार आणि अभ्यासू नेतृत्व आम्हाला लाभलं याचा सर्वांनाच अभिमान वाटत असल्याची प्रतिक्रिया यावेळी फुल विक्रेत्या आणि शेतकऱ्यांनी व्यक्त केली आहे तो सर्वसामान्य शेतकऱ्यांचा होता फूल विक्रेते कार्यकर्त्यांचा होता आणि साई भक्तांचा होता अशा लढ्याला आज यश मिळालं माननीय उच्च न्यायालय औरंगाबादने त्या ठिकाणी निकाल दिला आणि साई मंदिरमध्ये परत एकदा पूल आणि हाराला परवानगी देण्याचा निर्णय माननीय उच्च न्यायालयाने घेतला त्याबद्दल मी त्यांचे मनापासून आभार व्यक्त करतो या लढ्यामध्ये लाहता तालुका कृषी उत्पन्न बाजार समिती माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांच्या नेतृत्वाखाली दाखल केलेली शेतकऱ्यांच्या माध्यमातून असलेली याचिका आणि त्या याचिकेवर सुनवाई घेत असताना कोर्टाने दिलेला निर्णय या गोष्टी सिद्ध करते की फूल उत्पादक शेतकरी आणि फूल विक्रेते या दोन्हीच्या पाठीमागे फक्त एकच व्यक्ती उभा होता ते होते माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब त्या <ण्टीण> ठिकाणी अनेक आरोप विरोधकांनी आमच्यावर केले करायचा प्रयत्न केला बंदी ही विखे पाटील साहेबांनी केली असा आरोप करण्याचा जा प्रयत्न झाला पण हे सगळे विरोधक विसरून गेले की ज्या माणसाच्या पाठीमागं गेले पस्तीस वर्षे साईबाबा खंबीरपणे उभा आहे ज्या माणसाचा पाठीमागे पस्तीस वर्ष बाबांचा आशीर्वाद आहे त्याला पुन्हा एकदा बाबांचा आशीर्वाद मिळाला आणि म्हणून माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांना बाबांचा आशीर्वाद मिळत या प्रश्नाचं उत्तर देखील बाबांच्या श्रद्धा व सबुरीच्या संदेशाने दिलं आणि आज अत्यंत शांतपणे गेल्या अनेक वर्षाचा संघर्ष निकाल लागल्यानंतर जो उत्साह फूल उत्पादक शेतकरी आणि विक्रेत्यांमध्ये झाला आहे मला विश्वास आहे की येणाऱ्या कालावधीमध्ये जी काही अर्थव्यवस्था यावर उपलब्ध होती अवलंबून होती ही सगळी अर्थव्यवस्थेला चालना मिळेल आणि आज हा विजय हा सर्वसामान्य शेतकऱ्यांचा विजय आहे फुल विक्रेत्यांच्या सर्वसामान्य घरातल्या कुटुंबांच्या प्रार्थनाचा विजय आहे आणि या सगळ्यांच्या पाठिंबा मी विश्वास व्यक्त करतो की माननीय नामदार राधाकृष्ण विखे फडे साहेब या मतदारसंघामध्ये एक लाखापेक्षा जास्त मताधिकारी निवडून येतील याबाबत आता कुठलीही शंका राहिलेली नाही शेतकऱ्यांचा प्रश्न होता स्वातंत्र्याने अशा काही तांत्रिक अडचणी होत्या त्या तांत्रिक अडचणी सोडवण्याचं काम सन्माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटलांनी स्वतः केलं थे त्याबद्दल त्यांचं थे, सगळ्यांच्या वतीने मनापासून अभिनंदन करतो आणि त्यांना धन्यवाद देतो आज बऱ्याच प्रकारचे रोजगार इथं मुलं उपलब्ध होते बऱ्याच दिवसापासून त्यांचा फुलाचा विक्रीचा प्रश्न होता या आपल्या ग्रामीण भागातल्या शेतकऱ्यांचा फुलाचा विषय होता तो तडीच देण्याचं काम राधाकृष्ण विखे पाटलांनी केलं आणि सगळ्यांना आज आनंदाचा दिवस पाहायला भेटला फक्त तो राधाकृष्ण वि पाटलामुळेच भेटला एवढंच मी या निमित्ताने